नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपण मिरचीचे ठेच्यांचे अनेक प्रकार बघितलेले, अनेकदा आपण मिरचीचा ठेचा बनवून सुद्धा खाल्ला असेल, पण आज आपण लिंबू लसूण मिरचीचा असा मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे की भाजी नसताना सुद्धा तुम्ही तिथे एक म्हणता दोन चपात्या किंवा भाकरी कधी खाल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाहीये. अगदी भाजीसारखं तुम्ही हा लिंबू मिरची लसूणचा ठेचा इथे खाऊ शकता. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी तिखट नसणाऱ्या ज्या मिरच्या असतात त्या मिरच्या इथे घ्यायच्या, स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या, कोरड्या करून घ्यायच्या आणि तुकडे करून घ्यायचे. मोठा एक लिंबू घेतलेला आहे, फोडी करून घ्यायच्या. लसूण मात्र भरपूर घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं, जिरी घालायची, हिरव्या मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा आणि लिंबूसुद्धा याचबरोबर घालून घ्यायचा. आणि मिरच्यांना डाग पडेपर्यंत आपल्याला मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. मिरच्या जास्तही आपल्याला काळपट करायच्या नाही किंवा जास्तही डाग पडेपर्यंत परतून इथे घ्यायच्या नाही, कारण आपण इथे पूर्ण वेगळ्या पद्धतीने हा ठेचा बनवतोय. इथे आपल्या मिरच्या परतून झाल्या की मग आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. परत एकदा मिरच्या आपल्याला व्यवस्थित मिठामध्ये मिरच्या, लिंबू आणि लसूण घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं मॅचर जो असतो पावभाजीचा त्याने किंवा तांब्याने ह्या मिरच्या आपल्याला इथे घोसटून घ्यायच्या आहे, म्हणजे थोड्याशा अशा फोडून घ्यायच्या आहे. जास्त या बारीक आपल्याला असं याचा मेंदा करायचा नाही आहे. त्यानंतरनं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी इथे अर्धी वाटी घालून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूट कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याचा कूट घालून घेतला की तो सुद्धा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये काही थोडेसे मसाले घालायचे. एकदम आपण मिरचीचा ठेचा भाजीसारखा बनवतोय. इथे गरम मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, धने पावडर यामध्ये आवर्जून घालायची आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये तुम्हाला असं वाटलंच तर थोडीशी चिमूटभर साखर तुम्ही इथे घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ठेचा आपल्याला इथे हलवून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही थोडंसं आणखी पाणी घातलं तरी चालेल, थोडंसं पातळ केलं तरी चालेल, किंवा पाण्याच्या जागी तुम्ही इथे दही घातलं तरी चालेल, पण आपण इथे दही मिरची बनवत नाही आहे, तर आपण इथे अगदी थोडासा वेगळ्या पद्धतीने इथे ठेचा बनवतोय. दही मिरची बनवताना यामध्ये लिंबू घालत नाही आणि आपण इथे लिंबू घातला आहे, त्यामुळे इथे आपण पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी घालून घेतलं की आपल्याला 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. थोडंसं त्याला घट्टसरपणा आलेला आहे, बघू शकताय. छान असा आपला लिंबू लसूण मिरचीचा इथे ठेचा बनवून तयार झालेला आहे. अगदी भाजीला काही नसलं तरी तुम्ही हा ठेचा बनवून भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. रेसिपी अगदी वेगळ्या पद्धतीने मी दाखवलेली आहे, नवीन दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.